नव्याण्णव टक्के नुकसान तुमच्या डोक्यात तुम्ही आणि तुमच्या विचारांमुळे होते. दोन. एक पर्सेंट हानी वास्तविकता, प्रत्यक्षात काय घडते आणि परिणाम यामुळे होते. तीन. बहुतेक वेळा समस्या ही समस्या नसते, आपण समस्येबद्दल विचार करण्याचा मार्ग आहे. चार. जेव्हा तुम्ही भूतकाळातील चुकांसाठी किंवा प्रत्येक कोपऱ्यात आपत्ती पाहण्यासाठी स्वतःवर टीका करण्यास सुरुवात करता, तेव्हा स्वतःला विचारा, भूतकाळ बदलण्यासाठी किंवा भविष्यावर सकारात्मक प्रभाव टाकण्यासाठी मी सध्या काही करू शकतो का? पाच. तुम्ही चांगल्या भविष्यासाठी तुमच्या मार्गावर जास्त विचार करणार नाही. सहा. आपण आपल्या चांगल्या भूतकाळाकडे जाण्याचा मार्ग अधिक विचार करणार नाही. सात. तुमच्याकडे जे काही आहे ते आता आहे. आठ. सत्य हे आहे की बहुतेक समस्या जास्त विचार करून सोडवता येत नाहीत. नऊ. तुम्ही शोधत असलेल्या बहुतांश उत्तरे तुम्हाला शांतपणे, वेळेत आणि स्पष्ट मनाने मिळतील. दहा. तुमचे विचार तुमच्या मनात परिस्थिती निर्माण करतील ज्यात तुमची असुरक्षितता, भीती आणि चिंता दिसून येतात. अकरा. त्यामुळे ते स्वीकारण्यापूर्वी तुमचे स्वतःचे विचार नेहमी तपासून पाहणे महत्त्वाचे आहे. बारा. तुम्ही व्यायामशाळेत जाऊ शकता, निरोगी खाऊ शकता, योग करू शकता आणि पाणी पिऊ शकता. तेरा. परंतु जर तुम्ही तुमच्या विचारांमध्ये नकारात्मकतेचा थेट सामना केला नाही तर तुम्ही कधीही निरोगी राहणार नाही. एखाद्या व्यक्तीचे आरोग्य आपल्या स्नायूंच्या आकाराने किंवा कम कमरेच्या रुंदीने मोजले जात नाही. चौदा. अतिविचार नियंत्रित करण्यासाठी वैद्यकीय सल्ला केव्हा घ्यावा हे जाणून घेणे प्रत्येक व्यक्तीनुसार बदलू शकते. डॉक्टर यांच्या मते काही व्यक्तींना त्यांचे विचार अनाहूत किंवा जास्त त्रासदायक वाटू शकतात, तर काहींना जास्त प्रमाणात अफवांचा सामना करावा लागतो. अनेक डॉक्टर अतिविचार करणाऱ्या लोकांना नियमित व्यायाम, योग्य आहार घेण्याचे सुचवतात. मन शांत होण्यासाठी ते गरजेचे आहे. अतिविचार थांबवण्यासाठी तज्ज्ञ डॉक्टर्स काही उपाय सुचवतात, त्यातील काही येथे पाहू. अतिविचाराबद्दल अतिविचार करणं सोडून दिलं पाहिजे. काही गोष्टी स्वीकारून पुढे गेल्याशिवाय नवे काही घडणार नाही, अन्यथा एकाच विचारावर आपण अडकून पडू. विचार थांबवणं ही तशी अवघड गोष्ट मानली जाते. परंतु स्वतःला काही ठराविक प्रकारची शिस्त लावली तर यातून सुटका होऊ शकते. अनेक लोक आवश्यकतेपेक्षा जास्त नियोजन करत राहतात. प्रत्येक गोष्टीत मायक्रोमॅनेजमेंट करण्याची आवश्यकता नाही, असं तज्ज्ञ सुचवतात. काही रुग्णांना औषध देण्याशिवाय पर्याय नसतो. परंतु त्यांना औषध देण्याची गरज आहे का, कोणती औषधं किती प्रमाणात द्यायची, कधी द्यायची, ती कमी जास्त करायची हे मात्र डॉक्टरांनाच ठरवू द्यावे. स्वतःच स्वतः उपचार करू नये. काही तज्ज्ञ अतिविचारातून बाहेर पडण्यासाठी नव्या गोष्टींमध्ये मन रुजवणं आवश्यक आहे. विरंगुळ्याचे नवे मार्ग शोधले पाहिजेत. मनशांतीसाठी प्राणायाम, ध्यानधारणा, श्वासन, योगनिद्रा असे अनेक उपाय करून पाहता येतील. फार यश-अपयशाचा विचार करत बसण्यापेक्षा प्रक्रियेचा आनंद घेता आला पाहिजे, असं डॉक्टर सुचवतात. डॉक्टर यांच्या मते निर्णय घेण्याला अत्यंत महत्त्व आहे. सतत माझा निर्णय बरोबर आला पाहिजे या विचारात गुंतून पडलात तर निर्णय घेताच येणार नाही. मेंदू सतत कार्यरत असतो, त्यामुळे तो काही अतिविचार असेल तर त्याला दुसऱ्या काही कामात गुंतवणे हा एक मार्ग आणि उपाय असू शकतो.
उदाहरणार्थ ध्यान करणे. यासाठी स्वच्छ हवेशीर बेताच्या प्रकाशाची, कोणतीही दुर्गंध न येणारी जागा निवडून तिथे छान स्वच्छ आरामशीर आसन घालावे. बसताना शक्यतो आसनात किंवा तसे जमत नसल्यास मांडी घालून किंवा तेही अशक्य असेल तर खुर्चीवर बसावे. डोळे सहजपणे अलगद मिटून घ्यावेत. दोन्ही हात गुडघ्यावर ठेवून पाठीचा कणा ताठ ठेवून बसावे.